नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे शि. द. फडणीस शतकाच्या उंबरठ्यावर. मित्र हो, हास्य चित्रकार ज्यांनी गेली 75 वर्ष अगदी वेगळ्या पद्धतीची हास्यचित्र काढून आपल्याला हसवत ठेवलं आहे, आनंदी ठेवलं आहे, उल्लसित ठेवलं आहे, ते हास्यचित्रकार शि. द. फडणीस यांना आज 99 वर्ष पूर्ण झालेत आणि त्यांनी 100व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. सध्या पॅरिसला ऑलिम्पिक चालू आहे. तिथे आपल्याला एखादं पदक मिळाल्यानंतर जसा आपण आनंद साजरा करतो, तर अशी 100 ऑलिम्पिक पदकं एकत्र केल्यानंतर जो आनंद आपण व्यक्त करू तेवढा आनंद आज आपण शि. द. फडणीस यांच्या शतकाच्या शिवेवर पोचण्याच्या प्रसंगाला केला पाहिजे असं मला वाटतं. मी माणसाचं मोठेपण ठरवण्याच्या माझ्या काही पद्धती ठरवलेल्या आहेत. कारण असं आहे की आपला स्वातंत्र्य लढा आणि स्वातंत्र्योत्तर जीवनशैली ही कृत्रिम आहे. स्वातंत्र्य लढा फसलेला आहे. बहुसंख्याक लोकांचा विश्वास संपादन करण्याची दक्षता न घेतलेला, त्यांच्या इच्छेविरुद्ध परिणाम गाठणारा असा आपला स्वातंत्र्य लढा आहे. आणि जे आपलं ध्येय नाही, जी आपली जीवनशैली नाही, जी आपली वाटचाल करण्याची पद्धत नाही, त्या पद्धतीनं गेली 75 वर्ष आपण वाटचाल करत आहोत. मग या वाटचालीमध्ये लोकांचं मनोधैर्य टिकवण्याचं कोणी कोणी काम केलं असं मी जेव्हा मनात आणतो तेव्हा माझ्या डोळ्यासमोर भारताची सेना दलं येतात, रासव संघासारख्या काही सामाजिक सांस्कृतिक संघटना येतात, लता मंगेशकर येते, भीमसेन जोशी येतात, मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या येतात, पंडित वेदमूर्ती सातवळेकर येतात. या नामावलीमध्ये शि. द. फडणीस येतात. म्हणून मला आजचा दिवस अतिशय मोठा वाटतो. 1952पासून महाराष्ट्राच्या मासिकांवर शि. द. फडणीसांची मुखपृष्ठ येत आहेत. त्यांचा हा जागतिक विक्रम आहे की मोहिनी मासिकामध्ये पुण्याच्या अंतरकरांच्या गेली 73 वर्ष ते मुखपृष्ठावर त्यांचं चित्र असतं.
महाराष्ट्राचा चेहरा पूर्णपणे शि. द. फडणवीसांनी बदलून टाकला आहे. याला अर्थात मोहिनीचे संपादक अनंत अंतरकर यांचासुद्धा मोठा हातभार आहे. फडणवीसांनी आपल्याला हसवत ठेवलं आहे, पण हे हसणं असं खिदळल्यासारखं नाही आहे, हे स्मितहास्य आहे. सामान्य जीवनामध्ये किती सुसंगती असते आणि किती विसंगती असते याचं एक मनोरम दर्शन आपल्याला फडणीसांच्या चित्रातून होतं. त्यांचा विनोद हा निर्विष आहे आणि ही फार मोठी ही ज्ञानेश्वराची परंपरा आहे, ही फार मोठी उपलब्धी आहे. महाराष्ट्राचं आत्ताचं जे राजकीय वातावरण आहे, सामाजिक वातावरण आहे, ते कसं आहे, गदारोळाचं आहे, आक्रस्ताळेपणाचं आहे. या पार्श्वभूमीवर फडणीसांची चित्र ही निःशब्द आहेत. चित्रांच्या खाली ओळी नाही आहेत. चित्र काय आहे समजून घेण्यासाठी, तुम्हाला साह्यभूत होण्यासाठी म्हणून ती समजून घ्यायची असतात चित्र. याच्यातून केवढा तरी मोठा आशय फडणीस तुम्हाला देतात की जीवन हे समजून घ्यायचं असतं आणि ते समजल्यानंतर मग बोलण्यासारखं काही उरत नाही. याला म्हणतात तुम्हाला आकलन झालं. जीवन म्हणजे काय ते तुम्हाला आकलन झालं. मराठी माणसाचा कसा स्वभाव आहे आणि एकंदर भारतीय माणसाचा, एकंदर हिंदू माणसाचा, की तो परिस्थितीपुढे इतका हतबल होतो काही वेळेला की मग तो मुकाट राहतो, तो आपली प्रतिक्रिया देत नाही, किंवा काही वेळेला तो प्रतिक्रिया देतो म्हणजे वितंडवाद घालतो. या दोन्ही पद्धती त्याज्य आहेत. निःशब्द व्हा. जीवन हे सौंदर्यानं भरलेलं आहे, आनंदानं भरलेलं आहे, त्यातल्या विसंगती शोधून काढा आणि मग तुम्हाला जीवन हे किती सुसंगत आहे, वर्तुळ पूर्ण कसं होतं आहे हे कळतं. हे फडणीस तुम्हाला अनेक चित्रातून, मला त्यांची सगळी चित्र डोळ्यासमोर आत्ता आहेत. फडणीसांच्या आधी रघुवीर मुळगावकर, दीनानाथ दलाल, आणखीन बरेच चित्रकार, मराठी मासिकांची मुखपृष्ठ आणि मराठी मासिकं ही भारताच्या एकंदर मुद्रित माध्यमामध्ये, प्रिंट मीडियामध्ये मराठी मासिकं यांचं एक वेगळंच असं दालन आहे, वेगळंच असं योगदान आहे आणि ते भरगच्च आहे. तर त्या मासिकांवर मुळगावकरांची चित्र येत होती म्हणजे काय, शंकर आणि पार्वती, तुम्हाला त्यातला फरक लक्षात येणार नाही, फरक शोधून काढता येणार नाही, दोघांचा चेहरा एकच, वेगळे नाही, शंकर पार्वती वेगळे नाही, ते समानतेचे पुरस्कर्ते असावेत. आणि सगळं असं कल्पनेत काहीतरी दैवी, काहीतरी आदर्श, काहीतरी स्वप्नमय आपण बघतोय असं मुळगावकरांची चित्र बघून आपल्याला वाटत असे. हे स्वातंत्र्य लढ्याचं एक प्रकारे प्रत्यंतर होतं की काहीतरी असा मोठा अहिंसेनं स्वराज्य मिळवलं वगैरे असा मोठा काहीतरी ध्येयवाद ज्याचा व्यवहाराशी वास्तवाशी काही संबंध नाही. तर मराठी वाचकाला मुळगावकरांनी जे स्वप्नमय जग निर्माण केलं होतं त्यातून बाहेर अलगदपणे बाहेर काढून कोणालाही न दुखवता वास्तवावर, वास्तवाच्या भूमीवर फडणीसांनी आणून ठेवलं. आणि मध्यमवर्गीय जीवन हे किती सौंदर्यपूर्ण असतं. मध्यमवर्गीय गृहिणी, मध्यमवर्गीय कर्ता पुरुष हे किती समरसून जीवन जगत असतात आणि मग त्याच्यात गमती जमती कशा होतात ते सगळं यांनी आपल्याला काढलं आहे. सामान्य पातळीवर केशवसुत जसे म्हणायचे, साध्याही विषयात आशय कधी मोठा किती आढळे. तुम्हाला हे केशवसुतांचं वचन जे आहे ते तंतोतंत कुंचल्यानं जर कोणी मूर्त स्वरूपात आणलं असेल तर ते फडणीसांनी आणलेलं आहे असं मला वाटतं. आणखीन सांगायचं म्हणजे मध्यमवर्गीय जीवन, जसं आपण झोपडपट्टीतलं जीवन म्हणतो, सदाशिवपेठी जीवन म्हणतो, त्यापेक्षा व्यापक अर्थानं मध्यमवर्गीय जीवन हे किती किती प्रामाणिक आहे, किती समरसून ते लोक जगतायत आणि कसं ते आनंद वाटत असतात. ते आपली गाऱ्हाणी अशी त्याचं भांडवल करत नाहीत, त्याचा धंदा करत नाहीत. इतकं छान फडणीसांनी सांगितलेलं आहे. मग हे करताना फडणीस हे जे जे स्कूल ऑफ आर्टचे विद्यार्थी आहेत आणि दोन्ही कमर्शियल आणि सगळं त्यांनी ते तंत्रसुद्धा आधुनिक त्यांनी शिकून घेतलं. त्यामुळे त्यांच्या रेषा ज्या आहेत त्या अगदी नितळ असतात.
रंगसंगत जेवढ्यास जेवढं पाहिजे तेवढं, जेवढ्यास तेवढं. एखादी गृहिणी असते ती हाताच्या मापानं तिखट, मीठ, हिंग, हळद, मोहरी आणि किती रुचकर स्वयंपाक करते, तसं फडणीसांचं आहे. त्यात कुठेही जास्त तिखट नाही, जास्त आंबट नाही, जास्त खारट नाही, जेवढ्यास तेवढं. 1 इंच एका अंशानं फडणीस तुम्हाला इकडे तिकडे सरकताना दिसत नाहीत. आणि एवढं करताना त्याचा जो बेस आहे, त्याचा जो तळ आहे, मूळ, तर ते सौंदर्यवादाकडे झुकलेले आहेत. जीवन हे आनंदी आहे, सौंदर्यवादी आणि विसंगती भरपूर आहेत, पण त्या शोधायला लागतात. मला आणखीन एक त्यांचं वैशिष्ट्य असं सांगायचं आहे की पहा, बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा व्यंगचित्रकार होते. बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाला त्याच्या मानगुटीवर बसून सांगितलं, मी तुझा नेता आहे, आजपासून मी सांगेन तसं तुला वागायला पाहिजे. एक व्यंगचित्रकार एवढ्या मोठ्या मराठी मानसिकतेवर राज्य करत होता. त्याच्या आधी जवळजवळ 15 एक वर्ष तेव्हापासून फडणीसांचं मराठी मानसिकतेवर राज्य, पण त्यांनी कधी मी तुमचा नेता आहे असं कधीही सांगितलेलं नाही. मला तुमचं नेतृत्व करायचं आहे, मला हे करायचं आहे, मला ते, असं त्यांनी काही कुठलाही दावा केलेला नाही. तरीसुद्धा मराठी माणसाची मानसिकता घडवण्यामध्ये फडणीसांच्या हास्यचित्रांची शैली आणि विषय हे पुष्कळसे कारणीभूत आहेत. त्यांनी मराठी मानस हे आनंदी ठेवलं, उल्लसित ठेवलं आणि राष्ट्रीय कर्तव्यापासून, सामाजिक कर्तव्यापासून, सांस्कृतिक कर्तव्यापासून मराठी मानसिकता दूर जाणार नाही, ती उच्छृंखल होणार नाही. हे सगळ्यात थोडक्यात सांगायचं म्हणजे फडणीसांना उच्छृंखलता मान्य नाही. त्यांनी उच्छृंखल होऊ दिलं नाही आपल्याला. प्रवाह पतित असे ते नव्हते. बऱ्याच वर्षापूर्वी बेळगावला एक कार्यक्रम झाला होता. माधवराव चितळे मला वाटतं त्या कार्यक्रमाला होते. आता मला नक्की तो कार्यक्रम कोणी आयोजित केला होता, विषय काय होता, विषय गंभीर होता खरं म्हणजे.
जलव्यवस्थापन असं काहीतरी विषय होता. आणि का कोणास ठाऊक, पण फडणीसांना त्या कार्यक्रमाला बोलावलं होतं आणि मला बोलावलं होतं. आणि मग आग्रह झाला लोकांचा, तेव्हा मी फडणीसांवर बोललो आणि फडणीस आणि मुळगावकर यांच्या चित्रशैलीची मी विस्तारानं तुलना केली आणि मग फडणीसांचं योगदान किती मोठं आहे हे त्यावेळेला मी सांगितलं, त्याची मला आज आठवण येते. औरंगाबाद म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर. इंग्रजी पत्रकारितेमधला एक मोठा विनोदी स्तंभलेखक बेहराम कॉन्ट्रॅक्टर, त्याच्याबरोबर जवळजवळ 15 वर्ष मी काम केलं आहे. अतिशय सटल ज्याला म्हणतात विनोद, तो बेहराम कॉन्ट्रॅक्टर करत असे. म्हणजे अंतुल्यांचं पतन झाल्यानंतर मुख्यमंत्री पदावरून माझ्याशी बोलताना ते एकदा असं मला म्हणाले सहज गमतीनं की या बिल्डर लॉबीनं मला पाडलं असं अनेक जण म्हणतात, खरं आहे, पण एका कॉन्ट्रॅक्टरचा सुद्धा त्यात हातभार आहे, तुमचा बेहराम कॉन्ट्रॅक्टर. तो इतक्या विनोदी पद्धतीनं सटायर असं म्हणून अशी टीका करत असे की अंतुल्यांना ते अगदी नको झालं होतं. जयवंत दळवी चांगले, पण तरी पण माझा आवडता विनोदी लेखक पत्रकार म्हणजे दत्तू बांदेकर हा आचार्य अत्र्यांचा सहकारी होता. फडणीस हे दाखवत नाहीत, पण ते वेगळ्या मुशीतून घडलेले आहेत असं मला वाटतं. ते नेतृत्व करण्यासाठीच आहेत, पण कुठल्याही प्रकारे नेतृत्वाची त्यांना हौस नाही किंवा हाव नाही किंवा असं दाखवण्याचं प्रदर्शनीय त्यांच्याकडे काही नसतं. चित्रकाराचा जो कॉपीराईट आहे, स्वामित्व धन, तर तो असला पाहिजे, यासाठी यांनी भांडण केलं आहे. म्हणजे ट्रेड युनियनिस्ट आहे ते. आणि या चित्रकारांच्या जी प्रदर्शनं वगैरे भरतात त्याला नाटकात आणि सिनेमाला जसा करमणूक कर असतो तसा यांना पण पूर्वी लाभत होते. तो फडणीसांनी 5-6 वर्ष आंदोलन करून तो कर मागे घ्यायला लावलेला आहे. आता फडणवीसांचा जन्म बेळगावच्या जवळपास परिसरातला आहे. बालपण शिक्षण कोल्हापूर, जे जे स्कूल ऑफ आर्टच्या निमित्तानं मुंबई आणि मग शेवटपर्यंत वास्तव्य पुणे असा त्यांचा प्रवास आहे.
मी त्यांची शेवटी अशी इच्छा व्यक्त करताना असं म्हणेन, 100 वर्ष तर ते पूर्ण करणारच आहेत. ते पूर्ण करताना मी एक कवी कल्पना म्हणून सांगतोय, प्रत्यक्ष येणं न येणं त्याला फार प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यांच्या एका रेषेनं कुठेतरी काहीतरी असं काहीतरी बेळगावविषयी व्हावं की बेळगाव तिकडे आहे कर्नाटकात, तो महाराष्ट्रात यावा, असं मला एक, ते जसे विसंगती शोधतात तसं मलाही वाटलं की असं काहीतरी फडणीसांच्या रेषेचा परिणाम प्रभाव व्हावा. बाकी शि. द. फडणीस खूप खूप मोठे आहात तुम्ही. आणि ही मला वाटतं ही परंपराच आहे. आत्ता काहीतरी परवा गोविंदराव तळवलकर गेल्यानंतर त्यानिमित्तानं मला मुकुंदराव तळवलकरांची आठवण झाली. मुकुंदराव तळवलकर हे गोविंदराव तळवलकरांचे धाकटे भाऊ आणि ते देखील व्यंगचित्रकार आहेत. तर त्यांची आठवण झाली आणि चौकशी केली तेव्हा कळलं की ते अमेरिकेत आहेत, स्थायिक झालेले आहेत, ठाकठीक आहेत आणि वय वर्ष 97 आहेत. तरीसुद्धा सवय म्हणून सकाळी उठल्याबरोबर ते एक व्यंगचित्र काढतात आणि कपाटात ठेवून देतात, कारण या वयात छापणार कोण? अशी ही फडणीसांची परंपरा आहे. तर त्यांनी 100 वर्ष पूर्ण करावी आणि महाराष्ट्राला आजपर्यंत त्यांनी जो निखळ, निर्विष, निर्वैर, मन मोकळा, अतिशय प्रामाणिक असा, अतिशय स्वर्गतुल्य असा जो आनंद दिलेला आहे तो त्यांनी देत राहावं, एवढीच माझी परमेश्वरापाशी प्रार्थना आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.